नमस्कार, मी संतोष सुतार आणि आपण पाहतात सी एल माझा.
चंदगड तालुक्यातील हलकर्णी येथील अथर्व इंटरट्रेड प्रायव्हेट लिमिटेड लीजड दौलत शेतकरी सहकारी साखर कारखान्याच्या वतीने कारखाना कार्यक्षेत्रातील नुकत्याच जाहीर झालेल्या दहावी बारावी परीक्षेत यश संपादन व इतर गुणवंत विद्यार्थ्यांचा सत्कार, त्याचबरोबर शेतीशी निगडीत शेतीविषयक शास्त्रज्ञांचा मार्गदर्शन मेळावा असा संयुक्त कार्यक्रम शुक्रवार दिनांक सात जून रोजी दौलत अथर्वच्या कार्यस्थळावर आयोजित केल्याची माहिती दौलत अथर्वचे सचिव विजय मराठे यांनी दिली. या संयुक्त कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी दौलत अथर्वचे चेअरमन मानसिंग खुराटे हे उपस्थित राहणार असून वसंतदादा इन्स्टिट्यूट पुणे येथील माजी शास्त्रज्ञ डॉक्टर आबासाहेब साळुंके हे उपस्थित शेतकऱ्यांना शेतीविषयी मार्गदर्शन करणार आहेत. यावेळी चंदगडचे तहसीलदार राजेश चव्हाण व पोलीस निरीक्षक विश्वास पाटील हे देखील प्रमुख उपस्थित राहणार आहेत. अशा या संयुक्त कार्यक्रमाला शेतकरी वर्गाने उपस्थित राहण्याचे आवाहन यावेळी दौलत अथर्व प्रशासनाच्या वतीने करण्यात आले आहे.